विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड असं मोठं यश मिळालं आणि याच यशानंतर खरं तर नाराजी नाट्य सुरू झालं होतं. उपमुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे नाराज झाले होते, त्यांना कोणतं खातं मिळणार याच्यावरून सुद्धा त्यांची नाराजी होती आणि ते प्रकरण संपलं नाही तोच पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी कुणाला मिळते याच्यावरून नाराजी नाटक खरं तर सुरू झालं होतं. या मंत्रिपदावरून आपण बघतो की राष्ट्रवादीमध्ये खरं तर छगन भुजबळ नाराज झाले, त्याच्यानंतर भाजपामध्ये सुद्धा अनेक आमदार नाराज झाले, शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये सुद्धा अनेक आमदार नाराज झाले होते आणि आता मंत्रिमंडळाच्या नाराजी नाट्याचा खरं तर विषय संपत नाही, तोच आता पुन्हा एकदा नवीन खरं तर एक नाराजी नाट्य समोर आल्याचं पाहायला मिळतंय. कालपासून ajit pawar हे कुणालाच भेटलेले नाहीयेत. जे महायुतीमधला महत्त्वाचा घटक पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खरं तर ajit pawar आहेत आणि आता अजित पवारांना या महायुतीच्या सरकारमध्ये अर्थ खातं मिळतंय की नाही मिळतं याच्यावरून आता खरं तर चर्चा सुरू झालेली आहे. ajit pawar खरं तर त्यांनी मागच्या अनेक वर्षांमध्ये अनेकदा खरं तर अर्थमंत्री म्हणून त्यांनी खरं तर पद भूषवलेलं आहे, त्यांनी अनेकदा खरं तर बजेट सादर केलेलं आहे आणि आता महायुतीमध्ये सहभागी झाल्यानंतर राष्ट्रवादीला महत्त्वाची कोणती खाती मिळणार याच्याबद्दल आता खरं तर शंका उपस्थित केली जात आहे. कारण की एकनाथ शिंदे हे सुद्धा या महायुतीमधले मित्रपक्ष आहेत, मात्र त्यांना सुद्धा महत्त्वाची खाती दिली जाणार नाही अशा पद्धतीची चर्चा मागच्या काही दिवसांमध्ये सुरू होती आणि त्याच्याचमुळे आता ajit pawar यांना कोणतं खातं मिळतं, त्यांना अर्थमंत्रीपद मिळतं का नाही मिळतं याच्यावरून खरं तर पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता राष्ट्रवादीच्या वाट्याला कोणती खातं येतात, भाजप महत्त्वाची खाती आपल्याकडे ठेवणार का याच्याबद्दल सुद्धा आता चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे.